कळत नकळत त्यांच्या हातून गुन्हे घडले आहेत. काहींची फसवणूक झाली, काहींना त्यांच्या पालकांनी जन्मतःच कोंडाळ्यात टाकून दिलं, काही जणांवर लहान वयातच अन्याय झाला. अशा बालकांना समाजाच्या मुख्यधारेत आणण्यासाठी बालकल्याण संकुलातील विश्वस्त आणि कर्मचाऱ्यांकडून सुरू असलेले प्रयत्न कौतुकास्पद आहेत. त्यांच्या विविध उपक्रमांना नेहमी पाठबळ असेल असा विश्वास सौभाग्यवती अंजली विश्वराज mahadik यांनी व्यक्त केला. खासदार dhananjay mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त संकुलातील मुलांना अन्नधान्य, कपडे आणि इतर भेटवस्तू वाटप उपक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. Kolhapur आतील मंगळवार पेठ इथल्या बालकल्याण संकुलात अनाथ मुलं, अल्पवयीन गुन्हेगार, अल्पवयीन मुली, चाळीस वर्षापर्यंतच्या विधवा, बेवारस महिला यांना आश्रय दिला जातो. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातात. अनेक दानशूरांच्या मदतीवर या संस्थेचं कार्य सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या स्नुषा सौ अंजली विश्वराज mahadik यांनी एक विशेष उपक्रम राबवला. शनिवारी सायंकाळी अंजली विश्वराज mahadik यांनी बालकल्याण संकुलातील विविध विभागांना भेट दिली. इथल्या मुलांचं आणि मुलींचं शिक्षण, त्यांची दुःख जाणून घेतली, तसंच संस्थेच्या कार्याविषयी माहिती घेतली. त्यानंतर संस्थेच्या सभागृहात झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात विश्वस्त पद्मा तिवले यांनी सौ mahadik यांचं स्वागत केलं. विभाग प्रमुख तुकाराम कदम, मीना भाले, परिवीक्षा अधिकारी सचिन माने यांनी बालकल्याण संकुलाच्या वाटचालीबद्दल माहिती दिली. यावेळी सौ अंजली विश्वराज mahadik यांच्या हस्ते संस्थेला दोन लाख रुपयांचं अन्नधान्य, कपडे आणि आवश्यक साहित्य देण्यात आलं. अनाथ मुलांसह पीडित निराधार महिलांना आधार देण्याचं काम प्रामाणिकपणे केलं जात आहे. या संस्थेचे विश्वस्त आणि कर्मचाऱ्यांकडून खऱ्या अर्थानं मानवतेची सेवा होत असल्याचं सौ अंजली mahadik यांनी बोलून दाखवलं. भविष्यात नेहमीच या संकुलासाठी mahadik परिवाराचं सहकार्य असेल असं त्यांनी आश्वासन दिलंय.